येणाऱ्या सोलापूर महानगरपालिका व पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिवसेना एकजुटीनं लढणार आहे असं प्रतिपादन संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी केलं. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये त्यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना माहिती दिली. या बैठकीस शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, दिलीप कोल्हे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक शिवाजी सावंत म्हणाले की शिवसेनेमध्ये गटतट नाही आहेत, आम्ही एकसंघपणाने येणाऱ्या सर्व निवडणुका लढू असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आज शिवसेना पक्षाची शिंदे गटाची मीटिंग आहे आणि उद्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदा आणि त्याच्याबरोबर काही थोड्याशा ग्रामपंचायतीसुद्धा निवडणूक लागते. या संदर्भामध्ये या सोलापूर विभागातली लोकसभा मतदारसंघातले, सोलापूर लोकसभा मतदारसंघातले सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित बसून आम्ही त्याच्यावरती विचारविनिमय करतोय आणि येणाऱ्या निवडणुकीला आपण सर्वांनी ताकदीनं सामोरं जायचं आहे. आणि आता सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा एकही आमदार नाही, परंतु हे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी ताकदीनं कामाला लागून पुन्हा शून्यातनं विश्व निर्माण करतात. त्याप्रमाणे आम्ही या निवडणुकीपासून अशी ताकदीनं सुरुवात करतो आहोत की पुन्हा एकदा शिवसेनेला या सोलापूर जिल्ह्यामध्ये गतवैभव प्राप्त करून देण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
युती होणार का? युती होणार का?
ते वर पक्ष ठरवणार आहे.
आता अक्कलकोट सारखं जर क्षेत्र असेल तर तिथं सध्याचे विद्यमान आमदार भाजपचे आहेत, पण ते मित्रांबरोबर युती करतील असे काही चिन्ह दिसत नाही. अशा जागी निवडणूक कशी लढवणार?
या ठिकाणी हा जो तुम्ही मला प्रश्न विचारता हा पक्ष नेत्यांना, पक्षप्रमुखांना विचारायचा, कारण पक्षप्रमुख जो निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही खाली कार्यकर्ते काम करणार आहोत.
पण नव्याने आलेले किती आहेत तुमच्याकडे आता?
नवीन आलेले आमच्याकडे आता सध्या इन्कमिंग जोरात चालू आहे. त्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्वांना कळतंय, आलेल्या इन्कमिंगमध्ये जे काही ताकदवान नेते आहेत, जे मोठे नेते आहेत, त्यांची शिवसेनेला निश्चित मदत तर होणारच आहे. त्यामुळे शिवसेनेची ताकद सोलापूर जिल्ह्यात वाढतेच आणि हे वाढणारी ताकद लक्षात घेऊन सर्व शिवसेनेचे पदाधिकारी काम करतायत आणि जास्तीत जास्त ताकदीने जिल्ह्यामध्ये शिवसेना चांगल्या पद्धतीने वाढेल, चांगल्या पद्धतीचा निकाल शिंदे साहेबांना देईल असा विश्वास आणि तो निर्माण करण्यासाठी आजची पहिली बैठक आहे आमची.
मग ते अपक्ष घेऊन काय आलेत का त्यांना कसं काय?
हे पक्षप्रमुखाशी ते बोलले असतील, पक्षप्रमुखाशी त्यांचा विचारविनिमय झाला असेल, त्या पद्धतीने त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि शिंदे साहेब नवीन आलेल्या आणि जुन्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन कोणावरतीही अन्याय होणार नाही अशा पद्धतीचा निर्णय पक्षप्रमुख शिंदे साहेब घेतील अशी आम्हाला निश्चित खात्री आहे. ही अंतर्गत गटबाजी तुम्हाला आता दिसत असेल, पण आम्ही सर्वांना निमंत्रण दिले, पण काही लोक पदाधिकारी मुंबईला आहेत, काही बाहेर गेलेत, त्यांच्या वैयक्तिक अडचणी असल्यामुळे ते इथं उपस्थित नाहीत, परंतु त्यांनी त्यांचे प्रतिनिधी इथं जो विचार विनिमय होईल ते ऐकण्यासाठी आणि त्यांना समजण्यासाठी त्यांनी पाठवलेले आहेत. त्यामुळे गटबाजीचं राजकारण बाजूला तुम्ही सारून ठेवा. एकनाथभाई शिंदेच्या समोर जे गटबाजी होती कालच्या जे आता आमचा मेळावा झाला वर्धापन दिनाच्या निमित्ताने, त्यावेळी सर्वांना सूचना दिल्यात आणि त्याचं प्रतीक तुम्हाला पोस्टर समोर दिसतंय. त्या पोस्टरवरती फक्त पदाधिकाऱ्याचं नाव असेल. इथून पुढं कुठल्याही पदाधिकाऱ्याचा फोटो किंवा काय नसेल, जे आपले मुख्य नेते आहेत त्यांचे आणि आपल्या संपर्क असणारे सगळे मंत्री यांचेच फोटो पोस्टरवरती असेल. आणि ज्यांनी निमंत्रण दिलंय या संपर्क प्रमुख म्हणून माझं तिथं फक्त नाव आहे, कारण ज्या फोटोच्या याच्यावर जी गटबाजी होते ते थांबवण्यासाठी ही सुरुवात आहे. इथून पुढं असं होणार नाही, अशा पद्धतीचंच राजकारण सोलापूर जिल्ह्यात शिवसेना करेल.
साहेब.